हॅलो, हा सरपंच, हा तुमच्या एरी जवळच आहे. हा गाडी लावून ना बांधावर. हा फोर व्हीलर आहे. हा तुम्हाला दिसेल ना वरच्या बांधावरून.
हो तात्या.
हा हा या. हा एरी जवळ रोडच्या कडेलाच उभा आहे.
हो तात्या नमस्कार.
हा या ना या. बरं बरं थांबतो. हा याला रिठ्यान कल्लू जोडी सांगच. कल्लू हे कटिंग काय लहान पोरावाने केली, आता काय पांढरे शेतीत केस केले वा.
फॅशन आणले तात्या त्यांनी गावात, मग ते कलर मारले.
तात्या स्प्रे केलेला आहे कलरचा, थोडंसं काहीतरी वेगळं.
आता पांढरा करायचं तर ते काय ते का कोंबड्यावानी लाल केस करते तसं तरी करतो. आहे फॅशन फॅशन करायचा टाईम आहे तुमचा आता. नाही फॅशन करायचं का म्हातारपणी करतात का?
तेवढं.
हा? बर. मग काय गडबड अजून काय बातमी आहे का नाही काय आता?
आणि तात्या बातमी, हो ते आपल्या गावातलं ते म्हणे नाही होय,
हा
त्याला बैलाने मारलं, त्याचा डोळाच फुटला डायरेक्ट.
बर.
मग आता त्याला डोळ्यासाठी नेत्रदान कुणाचा एक बघतोय.
मग आता कोण करताय नेत्रदान? आता कोण कोण आहे आपल्या गावात एवढं दानशूर कोण आहे नेत्रदान करायला?
रिठे.
हे रिठे.
कल्लू माझं झालंय, तुझं राहिलं, उलट ह्यांनी तात्या नेत्रदान केलं पाहिजे. काय ह्याच्या माग कोण आहे बघायला आला? काय झालं तरी ह्याचं?
अरे तू येऊन जाऊन माझ्याच मागं का लागतो रे?
आणि मग तुझं लग्न व्हायना ना, मग कर ना नेत्रदान तू. एक एक मला वाटतं ना तू एक एक पार्ट नेत्रदानच करायला पाहिजे.
अरे तू
अरे असा पण तू काय दिसतं, हे केस पांढरे व्हायला लागलेत, हे असं तू आता डांगरा म्हातारा व्हायला लागला का तू? खरंच तू नेत्रदान कर, काय ना काहीतरी दान करीत राहिलो, तुझं नाव तर लागन वर सरकारला.
अजून काय बोल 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 बोल.
बघा तात्या, ह्याला खरंच सांगितलं, बघा कसा राग येतोय. उलट ह्याने केलं पाहिजे का नाही दान, सांगा तुम्हीच.
हा मग काय,
आता सांगा राव समजून आला.
अरे पण तुम्ही या नेत्रदानात त्याचा एकच डोळा गेलाय, एक डोळ्याने त्याला दिसत असेल ना,
हा
हा मग
तुम्ही काहून भांडणं करता?
पण ते चांगलं आहे, त्या पोरात तरी होऊन जाईन, ते लहान आहे कावळा तात्या. ह्याचं काय ह्यो आता खुराटला डांगरा म्हातारा झालाय पार ह्यो. उलट ह्याने एक एक दान केलं पाहिजे.
म्हणजे
तू हा दानच कर. मी काय करतो, उद्या पेपरात बातमी टाकतो, कल्लू नेत्रदान.
हा
डायरेक्ट त्या पांढरे.
कल्लू नेत्रदान नाही, कल्लूने केलं नेत्रदान असं म्हणावं लागेल.
हा हा आज टाकतो हेडलाईन, कल्लूंनी केलं नेत्रदान.
ते म्हणूनच साहेब शिव्या घालतो तुला, आणि काय आहे त्याच्या आईला काय बातम्या करतो आणि काय तारा.
आता
मला सांग, त्याचा डोळा गेलाय तर तुझा काय चुलत भाव लागतो का रे? का मावस भाऊ लागतोय? लयच बाजू घेतो त्याची.
आणि इथं आपण संघ फिरतो रोज.
हे बघा आता, हे असं एक पुचकं बोलले की मला आवडत नाही गाड्या. मी उलट चांगलं सांगतो का नाही की बाबा दान कर.
मग काय आता याचा डोळा गेला असता तर तू दान केला असता का डोळा? होय रे कल्लू, समजा याचा जर डोळा गेला असता तर तो दान केला असता का डोळा?
केला असता ना तात्या मग.
बघा आता.
केला असता यासाठी.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे ना. असे असे दोस्ती पाहिजे.
मग
चांगले चांगले.
नाही तर आता चेष्टा करतो तो कल्लूची.
हा.
मग गरज पडली असती त्यांनी मला किडनी दिली असती मग त्याची.
हे फार किडनी मागा लागला तू तर.
तर मग मी तुला डोळा दिला तर मग माझा पण काहीतरी आहे का नाही?
अरे मग तुला काहीतरी देईन दुसरं, किडनी कुठं मागतो डायरेक्ट तू तर मला.
आता माझी खराब झाली, तुझी किडनी घे ना मग मी.
पण देईन बाबा, कधी खराब होणार रे? आता तू काय दुसरं काय व्यसन करीत नाही, तुला कधी किडनी खराब व्हायची? देईन देईन तुला, देईन किडनी.